नमस्कार मंडळी, आज आहे 1 मार्च आणि आज आहे फुलेरा दूज. तर या सणाच्या संदर्भातील माहिती आज आपण जाणून घेणार आहोत. फुलेरा दूज हा सण भगवान श्रीकृष्ण आणि राधाराणी यांना समर्पित आहे. या दिवशी केलेली पूजा वैवाहिक जीवनात आनंद आणते असे मानले जाते. हिंदू महिन्यातील फाल्गुन शुक्ल पक्षाच्या दुसऱ्या दिवशी हा सण साजरा केला जातो. फुलेरा दूज हा अबुज मुहूर्त मानला जातो, म्हणजेच ज्योतिषशास्त्रीयदृष्ट्या शुभ दिवस, जिथे विवाह आणि इतर महत्त्वाचे समारंभ ज्योतिषांच्या सल्ल्याशिवाय पार पडू शकतात. हा दिवस विशेषतः लग्नासाठी पूजनीय आहे, कारण असे मानले जाते की या दिवशी लग्न केल्याने भगवान श्रीकृष्णाचे दिव्य आशीर्वाद मिळतात. तर फुलेरा हा शब्द फूल म्हणजेच फुले पासून तयार झालेला आहे आणि जो या सणाशी संबंधित फुलांच्या उत्सवाचे प्रतीक आहे. असे मानले जाते की या दिवशी भगवान श्रीकृष्ण फुलांनी होळी खेळतात, जे आनंद, प्रेम आणि समृद्धीचे प्रतीक आहे. फुलेरा दूजला राधा आणि कृष्णाची पूजा केल्याने वैवाहिक जीवनात सुसंवाद आणि आनंद येतो असे म्हटले जाते. फुलेरा दूज हा विक्रमी विवाह सोहळ्यांसाठी ओळखला जातो. होळीचा हंगाम सुरू होण्यापूर्वी हा दिवस लग्नासाठी शेवटच्या महत्त्वाच्या तारखांपैकी एक मानला जातो. बरेच लोक हा दिवस मालमत्ता खरेदी तसेच व्यवसाय उद्घाटन करण्यासाठी या शुभ दिवसाची निवड करतात, कारण हा दिवस अशुभ ग्रहांच्या प्रभावापासून मुक्त असल्याचे मानले जाते. फुलेरा दूजला सर्वात उल्लेखनीय विधी म्हणजे फुलांनी होळी खेळणे. विशेषतः ब्रज प्रदेशामध्ये मंदिरांमध्ये भव्य उत्सव साजरे केले जातात. मंदिरे ही फुले आणि दिव्यांनी सुंदररित्या सजवली जातात आणि भगवान श्रीकृष्णाची मूर्ती सुशोभित करून मंडपांमध्ये ठेवली जाते. विशेष भोग अर्पण केले जातात. भाविक पोहे आणि विविध स्वादिष्ट पदार्थांचे नैवेद्य देवाला अर्पण करतात, जे प्रथम देवाला अर्पण करून नंतर प्रसाद म्हणून वाटले जातात. पौराणिक कथेनुसार भगवान श्रीकृष्ण अनेक दिवस राधेला भेटू शकले नाहीत, त्यामुळे वृंदावनात दुःख निर्माण झाले. तिची दुःखद अवस्था पाहून जंगले सुकू लागली, फुले सुद्धा सुकू लागली. त्यांच्या अनुपस्थितीचा परिणाम लक्षात घेऊन कृष्ण वृंदावनामध्ये धावले. त्यांच्या आगमनाने आनंद पसरला आणि पुन्हा जंगले फुलू लागली, फुले सुद्धा फुलू लागली. त्याचा आनंद व्यक्त करण्यासाठी राधेने खेळकरपणे कृष्णावर एक फूल फेकले आणि त्याला प्रत्युत्तर म्हणून कृष्णाने सुद्धा तेच केले. हे पाहून गोपी आणि गोपा त्यात सामील झाल्या आणि त्यामुळे फुलांची होळी खेळण्याची परंपरा सुरू झाली. फुलेरा दूजशी संबंधित अजून एक महत्त्वाची प्रथा म्हणजे या दिवशी गायीच्या शेणापासून बनवलेल्या लहान लहान गोल पोळ्या तयार केल्या जातात आणि त्याला मध्यभागी छिद्र केले जाते. ते वाळवले जातात आणि त्याचे हार बनवले जातात आणि ते नंतर होलिका दहनादरम्यान अग्नीला समर्पण केले जातात.
राधाकृष्णाचे अलौकिक जोडपे भक्तांच्या सर्व इच्छा पूर्ण करत असतात असे मानले जाते. त्यामुळे फुलेरा दूजला उत्तर भारतातील लोक सहसा राधाकृष्णा यांच्यातील प्रेम आणि बंधन व्यक्त करण्यासाठी एकमेकांवर आणि मूर्तीवरती फुलांचा वर्षाव करतात. भगवान श्रीकृष्णाने बहुतेक आयुष्य हे उत्तर प्रदेशातील ब्रज प्रदेशात घालवले, म्हणून ह्या भागातील मंदिरे आणि त्यांच्या शेजारील प्रदेशांमध्ये फुलेरा दूज हा सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. इथे विविध कार्यक्रमांचे आयोजन केले जाते. मंदिरांना सुंदर सजावट सुद्धा केली जाते. सुंदर आणि शुभ उत्सवात सहभागी होऊन भगवान श्रीकृष्णाला सन्मानित करण्यासाठी आणि त्यांचे आशीर्वाद घेण्यासाठी दूरदूरवरून भाविक ब्रज, मथुरा, वृंदावन येथे जातात. उत्सवादरम्यान भगवान श्रीकृष्णाची मूर्ती ही पांढऱ्या पोशाखाने सजवली जाते आणि त्यांना रंगीबेरंगी फुलांनी सजवलेल्या मंडपाखाली बसवले जाते. होळीच्या आगमनाची अधिक जाणीव करून देण्यासाठी आणि भगवान श्रीकृष्णाला कमरेला गुलाल असलेला कापड बांधला जातो. ते हे सूचित करते की होळी साजरी करण्यासाठी आता तयारी सुरू झालेली आहे. रात्री शयनभोगानंतर देवाच्या विश्रांतीची तयारी केली जाते आणि तेव्हा हा रंग आणि गुलाल काढून टाकला जातो. पोहे हे एक खास पदार्थ असले तरी इतर पाककृती देखील प्रसाद म्हणून बनवल्या जातात. भगवान श्रीकृष्णाला आणि ते पदार्थ अर्पण केले जातात. भाविक उर्वरित प्रसाद इतर भक्तांना अर्पण करतात. भगवान श्रीकृष्णाची स्तुती करणारे भजन आणि भक्तिगीते गाऊन मंदिरांमध्ये दिवस घालवणाऱ्या भाविकांना मोठा सहभाग आपल्याला दिसून येतो. भगवान श्रीकृष्णाच्या मूर्तीला काही रंग लावल्यानंतर पुजारी आणि पंडित सर्व भक्तांवर रंग आणि गुलाल उधळतात. मथुरा, ब्रज, वृंदावन या क्षेत्रांमध्ये सर्व विधी पाळले जातात आणि ते पाहण्यासारखे असतात, कारण ते अगदी नयनरम्य असे दृश्य असते. हा दिवस अत्यंत चांगला मानला गेलेला आहे. हिंदू विवाहासाठी सर्वात शुभ काळांपैकी हा एक मानला जातो. जोडप्यांना मुहूर्ताची वाट न पाहता या दिवशी लग्न करता येते. हा दिवस आनंदाचा आणि उत्सवाचा असतो आणि जीवनातील सर्व नवीन आणि रोमांचक प्रवास सुरू करण्यासाठी हा एक शुभ प्रसंग मानला जातो. फुलेरा दूज मांगलिक कार्यांसाठी देखील शुभ आहे, कारण चंद्र मीन राशीत प्रवेश करतो आणि मांगलिक लोकांचे जीवन फुलवतो. जर तुम्हाला आनंदी जीवन जगायचे असेल तर तुमच्यासाठी उपवास करण्याचा आणि भगवान श्रीकृष्णाची पूजा करून आशीर्वाद मिळवण्याचा हा सर्वोत्तम काळ आहे. फुलेरा दूजचा शुभ सण हा भगवान श्रीकृष्णाचे राधावरील प्रेम तसेच त्यांच्या भक्तांवरील प्रेम साजरे करतो आणि तो असा प्रसंग आहे जेव्हा तो त्यांना मिळालेले प्रेम हे भक्तांना पुन्हा परत देतो.
हा सण उत्तर भारतामध्ये मोठ्या धूमधडाक्यात साजरा केला जातो. भक्तांचा असा विश्वास आहे की भगवान श्रीकृष्णाची पूर्ण भक्तीने पूजा केल्याने त्यांना समृद्धी आणि आनंददायी जीवन जगण्यास मदत होते. लोक हा शुभ दिवस त्यांच्या घरांना आणि भगवान श्रीकृष्णाच्या मूर्तींना सुंदर आणि रंगबिरंगी फुलांनी सजवून साजरा करतात. जणू काही लोक रंगांऐवजी फुलांची होळी खेळत आहेत. घराच्या वरांड्यावर आणि बाहेर सुंदर रांगोळ्या देखील काढल्या जातात. या दिवशी ब्रजमधील लोक एकमेकांवर फुलं उधळून होळी साजरी करतात. ब्रजमध्ये भगवान श्रीकृष्ण आणि राधा यांच्यावर फुले वाहतात आणि त्यांना लोणी साखर अर्पण केली जाते. असे मानले जाते की या दिवशी भगवान श्रीकृष्ण आणि राधा राणीची पूजा केल्याने आयुष्यातील अडथळे हे दूर होतात, आनंद मिळतो, इच्छा पूर्ण होतात. हा सण हिवाळ्यापासून वसंत ऋतूमध्ये संक्रमणाचे प्रतीक आहे, जो नवीन सुरुवात आणि समृद्धीचे सुद्धा प्रतीक आहे. तर मंडळी, ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंट्समध्ये मला नक्की कळवा. आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढल्या भागात भेटूया एका नवीन विषयासह. तोपर्यंत लो बसावा. हरे कृष्णा, राधे राधे.